नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्याकडे आलो आहे. माणूस जन्माला आला की तो मरणार हे नक्की आहे. आज जे सुपात आहेत ते उद्या जात्यात जाणार. त्यामुळे माणूस जन्माला आला की त्याचं आयुष्य हळूहळू संपतच असतं. एवढं सगळं माहिती असूनही आपण काय काय करत राहतो, खूप काय काय जमवत राहतो, कारण आपल्याला रोजचं जीवन जगायला या सर्व गोष्टी आवश्यक असतात. काही पोटापुरतं जमवतात, काही प्रचंड जमा करतात, हा ज्याच्या त्याच्या स्वभावाचा भाग असतो. पण आपण हे म्हणतो की आपण हे सगळं इथेच सोडून जाणार आहोत, आपल्याबरोबर काही येणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की मृत्यूनंतर काही गोष्टी या तुमच्याबरोबर येत असतात. त्या कोणत्या येत असतात ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. पण हे समजून घेण्याआधी तुम्ही आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. खरं तर मृत्यू हा आपण शेवट म्हणतो, परंतु तो शेवट नाही आहे, तर तो आत्म्याच्या प्रवासामधला एक स्टॉप आहे. शरीर इथं राहिल्यानंतर काही गोष्टी आत्म्यासोबत परलोकामध्ये जातात आणि त्या आत्म्याचं ते भविष्य घडवतात. म्हणून सध्याही तुमच्या जीवनामध्ये ज्या घटना घडतात ना, त्याला कारण तुमचा मागचा जन्म असतो. कारण मागच्या जन्मामध्ये तुम्ही जे काही उद्योग केलेले ते या जन्मामध्ये कॅरी फॉरवर्ड झालेले असतात. त्यातली सर्वात ह्या ज्या गोष्टी तुमच्याबरोबर मृत्यूनंतर सुद्धा आत्म्याबरोबर येतात, त्यातली पहिली गोष्ट म्हणजे इच्छा. मृत्यूपूर्वी जर तुमची कुठली इच्छा अपूर्ण राहिली, मग ती एखाद्या वस्तूची आसक्ती असेल किंवा एखादा संकल्प असेल, तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात करू शकला नाही त्याची खंत असेल, अशी इच्छा असेल, तर ती इच्छा आत्म्यासोबत परलोकात प्रवेश करते आणि हा इच्छेचा हा परिणाम हा तुमच्या जन्मचक्राचं कारण बनतो. आणि म्हणून जोपर्यंत ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तो आत्मा पुनर्जन्माच्या चक्रात फिरत राहतो. म्हणून शक्यतो मृत्यूपूर्वी निर्विकार होणं गरजेचं असतं. आणि जोपर्यंत ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तो आत्मा पुनर्जन्माच्या चक्रामध्ये फिरत राहतो. म्हणून शक्यतो मृत्यूपूर्वी निर्विकार होणं गरजेचं असतं. तुम्हाला जर आयुष्याविषयी खंत राहिली आणि एखादी गोष्ट करायची राहिली असं वाटलं तर ती करण्यासाठी तुमचा पुनर्जन्म होऊ शकतो. समजा पूर्वपुण्याईमुळं तुमचं सगळं छान चाललंय आणि मृत्यूनंतरही या सगळ्या या जन्मातल्या सुखाची तुम्हाला खूप आठवण येत राहिली, मग ते वैभव असेल, संपत्ती, मान सन्मान काही असो, तर मृत्यूनंतरही या सुखद अनुभवांचा सोबत किंवा सुगंध या आत्म्यासोबत असतो. आणि हा आनंद आपल्याला पुन्हा मिळावा यासाठी पुन्हा जन्म घेण्यासाठी आपल्याला भाग पाडलं जातं. तुमच्या आत्म्याबरोबर तो मृत्यूनंतर ते कर्मस्वरूपामध्ये येतो आणि तुम्हाला ते भोगायला परत मिळतं. पुढचं तुमच्याबरोबर येणार आहे ते म्हणजे तुमचं कर्म, म्हणजे संचित. एखाद्या व्यक्तीचं चांगलं वाईट कर्म, त्याचं दैनंदिन वर्तन हे मृत्यूनंतर आत्म्यासोबत राहतात. हे कर्मसंस्कार तुमचं शरीर पुढील जन्म आणि पुढील जीवन ठरवतात.
आपल्याला पुनर्जन्म घेण्यासाठी आणखीन एक गोष्ट भाग पाडते, ती म्हणजे कोणतंही कर्ज. कोणाचं कर्ज तुम्ही बुडवलं असेल तर ते देण्यासाठी सुद्धा तुम्हाला पुनर्जन्म घ्यावा लागतो. मग हे कर्ज पैशाचं, प्रॉपर्टीचं, भावनांचं कुठलंही असू शकतं. पण जर आयुष्यात एखाद्याकडून तुम्ही जर पैसे, भावना, श्रम किंवा कृतज्ञतेचं कर्ज घेतलं आणि जर ते तुम्ही परत केलं नाही तर ते केवळ आर्थिकच नाही तर धार्मिक आणि आध्यात्मिक एक कर्तव्य देखील बनतं. ते आध्यात्मिक कर्तव्य बनतं आणि मृत्यूनंतर कर्जाचं बंधन हे आत्म्याला बांधतं आणि पुन्हा त्या व्यक्तीकडं ते नातं जोडलं जातं आणि कर्ज फेडावं लागतं. कोणत्या ना कोणत्या कारणाने तुम्ही धनाचा अपार केला गेला असेल तर धनाची परतफेड देण्यासाठी सुद्धा तुम्हाला परत जन्म घ्यावा लागतो. मृत्यूनंतर आणखीन एक गोष्ट तुमच्याबरोबर येत असते, ते म्हणजे तुम्ही केलेलं पुण्यकर्म. ही खरी चांगली संपत्ती, एकमेव धन आहे. हे या जगामध्ये आदर देतं आणि परलोकात प्रगती देतं. दान, त्याग, सेवा, धार्मिक आचरण आणि परोपकाराची कृत्य ही पुण्याची बीज आहे. पुण्य आत्म्याचं तेज वाढवतं आणि त्याला उच्च गती देतं. जेवढं पुण्य अधिक तेवढा ईश्वराचा सहवास हा अधिक मानला जातो. मुक्तीचे मार्ग मोकळे होतात. थोडक्यात काय, तर मृत्यूनंतर तुमचं घर ना वंश ना पद ना अधिकार तुमच्याबरोबर येणार, पण इच्छा, वासना, कर्म, कर्ज आणि पुण्य, इच्छा, वासना, कर्म, कर्ज आणि पुण्य या पाच गोष्टी मात्र तुमच्याबरोबर येणार. आणि मृत्यूनंतर निर्माण होणाऱ्या आपल्या सूक्ष्म शरीरासह, ज्याला आपण आत्मा म्हणतो, त्यांच्याबरोबर या प्रवास करणार आणि मोक्ष किंवा पुनर्जन्माकडे तुम्हाला घेऊन जाणार. आणि म्हणूनच अशा प्रकारे तुम्हाला जीवन जगायला हवं की तुमची इच्छा उरणार नाही, कुठलंही कर्ज राहणार नाही, फक्त सद्गुण, शुद्ध कर्म आणि शांत विवेकी जीवन राहील. ज्यावेळेस मी पत्रिका पाहतो त्यावेळेस असंख्य लोकांच्या समस्या जेव्हा मी पाहतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की मी त्या पत्रिकेपेक्षा त्यांचा मागचा जन्म काय आहे ते पहिलं पाहतो. शनिग्रह लग्नी मांडून भृगुसंहितेच्या आधारातून त्यांचा मागचा जन्म आधी मांडतो आणि मागच्या जन्मामध्ये त्यांनी केलेल्या ज्या कर्मचुका आहेत त्या त्यांच्या वाटेला या जन्मामध्ये कशा पद्धतीने आल्या असाव्यात याचं चित्र मी मनात स्पष्ट करून त्यांना जेव्हा सांगतो तेव्हा जातकांना भयंकर आश्चर्य वाटतं की तुम्हाला हे कसं काय कळलं की आमच्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या कॉम्प्लिकेशन सुरू आहेत. अर्थातच मागच्या जन्मामध्ये राहून गेलेल्या गोष्टी या जन्मामध्ये पितृऋण, भगिनी ऋण, नैसर्गिक ऋण, अजन्म्याचं ऋण अशा वेगवेगळ्या ऋणांनी पुन्हा येतात आणि त्या फेडाव्या लागतात. त्यामुळं कुठल्या तरी माणसाने तुम्हाला जर लुबाडलं असेल किंवा तुम्ही कोणाला लुबाडलं असेल तर तुम्हाला त्याची परतफेड करण्यासाठी तुम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. त्यामुळे आयुष्यामध्ये अशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा की तुमच्या आयुष्याचा पुढचा प्रवास नव्हे, पुढच्या जन्माचा प्रवास हा सुखकर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि छानपैकी कमेंट करा तुम्हाला कार्यक्रम आवडला असेल तर. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला साईराम.